Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी काही महिन्यांपूर्वी पत्रकार परिषद घेत वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला. अनेक पुरावे सुद्धा या संदर्भातले त्यांनी जनतेसमोर आणले आणि ही जी मालिका आहे वोट चोरीची ती अजूनही सुरूच आहे. काल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा निर्धार मेळावा मुंबईत पार पडला. वरळीमध्ये हा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमातून, या निर्धार मेळाव्यातून aaditya thackeray यांनी अत्यंत गंभीर असे आरोप केलेले आहेत. यंदाच्या वर्षी worli vidhansabha मतदारसंघामध्ये जवळपास 19,333 मतदारांमध्ये हेराफेरी झाल्याचा आरोप aaditya thackeray यांनी केलेला आहे. अतिशय गंभीर स्वरूपाचा हा आरोप आहे. मात्र यासोबतच अत्यंत महत्त्वाची आकडेवारी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. 2019मध्ये जी विधानसभा निवडणूक झाली त्या विधानसभा निवडणुकीत आणि 2025मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत worli vidhansabha मतदारसंघातून aaditya thackeray यांना जो लीड मिळालेला आहे त्या लीडमध्ये अत्यंत मोठा फरक असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. नक्की हा आकडा काय आहे हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. जवळपास 58,000 मतांचा फरक असल्याचं समोर आलेलं आहे. नक्की 5 वर्षात असं काय घडलं की इतका मोठा गॅप लीडमध्ये पडला? नेमकी काय स्थिती आहे, आकडेवारी नक्की काय सांगते, हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर स्लाइडच्या माध्यमातून आपण बघू शकतो की 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये worli vidhansabha मतदारसंघातून aaditya thackeray यांना 63,324 इतकी मतं मिळालेली होती. जवळपास 44.19% इतकी मतं aaditya thackeray यांना मिळालेली होती. तर मिलिंद देवरा जे शिंदे गटाचे उमेदवार होते त्यांना 54,523 इतकी मतं मिळालेली होती. 38.5% इतका वोट शेअर जवळपास त्यांनी मिळवलेला होता. तर मनसेचे संदीप देशपांडे यांनी 19,367 इतकी मतं त्यांना मिळालेली होती. 13.51% इतका वोट शेअर त्यांनी घेतलेला होता. म्हणजे 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये aaditya thackeray विरुद्ध मिलिंद देवरा विरुद्ध संदीप देशपांडे अशी ही लढत झालेली होती. ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट विरुद्ध मनसे अशी ही तिहेरी लढत होती आणि या लढतीमध्ये aaditya thackeray विजयी झाले. पण त्यांचा किती टक्क्यांनी किती लीड त्यांनी घेतलेला होता तर 8,801 इतकी मतं जास्तीची मिळवत त्यांनी मिलिंद देवरा यांचा पराभव केलेला होता. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 2019मध्ये जी निवडणूक झाली होती, 2019च्या निवडणुकीतलं नक्की काय चित्र होतं. तर स्क्रीनवर आपण आता बघू शकतो की 2019मध्ये aaditya thackeray यांना 89,248 इतकी मतं मिळालेली होती. जवळपास 69.14% इतका त्यांचा वोट शेअर होता. तर सुरेश माने राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते त्या सुरेश माने यांना 21,821 इतकी मतं 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेली होती worli vidhansabha मतदारसंघातून. म्हणजे 16.91% इतका वोट शेअर त्यांनी घेतलेला होता. आता ह्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की किती मतांनी aaditya thackeray 2019मध्ये जिंकलेले होते, तर जवळपास 67,000 427 इतक्या मतांनी इतकं लीड घेत त्यांनी सुरेश माने यांचा पराभव केलेला होता. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून हा नक्की फरक किती आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण बघू शकतो की विधानसभा 2024 मध्ये 8,801 लीड घेत aaditya thackeray यांनी बाजी मारलेली होती. मात्र 2019 मधला लीडचा जो आकडा आहे आदित्य ठाकरेंचा तो जर बघितला तर 67,427 इतकी मतं त्यांनी घेतलेली होती. हा जर आकडा आपण बघितला तर जवळपास 58,626 इतका मोठा फरक जो आहे तो 2019 ते 2025च्या विधानसभा निवडणुकीत पडलेला आहे. हा काही 10-20 हजारांचा फरक नाही आणि जवळपास 58,626 इतक्या मोठ्या फरकाने लीड, इतका मोठा फरकांचा लीड aaditya thackeray यांना यंदाच्या वर्षी मिळालेला आहे. आता ह्या सगळ्यात हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे की 2019ची विधानसभा निवडणूक आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत राजकारणात बरेच बदल झालेले होते. 2019मध्ये भाजप आणि शिवसेना यांनी युती करत निवडणुका लढवलेल्या होत्या. लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका युतीमध्ये लढवल्या गेलेल्या होत्या. मात्र कालांतराने निवडणुका झाल्यानंतर या राजकीय पक्षांमध्ये वाद झाले आणि त्या वादातून महाविकास आघाडीची स्थापना झाली, ज्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल यांनी एकत्र येत महाविकास आघाडीची स्थापना झाली. आणि याचबरोबर त्यानंतर सुद्धा राजकारणात अनेक बदल झाले, जसे की शिवसेनेमधून शिंदे गट बाहेर पडला, राष्ट्रवादीतून अजित पवार गट बाहेर पडला आणि त्यानंतरची राज्यातली ही जी पहिली निवडणूक झाली ती विधानसभेची निवडणूक होती. ह्याचा सुद्धा कुठेतरी परिणाम ह्या आकडेवारीवर झालेला सुद्धा दिसून येऊ शकतो. आणि यात आणखी एक महत्त्वाचं हे आहे की 2019 मध्ये जी विधानसभा निवडणूक झालेली होती त्या निवडणुकीत राज ठाकरेंनी म्हणजे मनसेने उमेदवार आदित्य ठाकरेंच्या विरोधात दिलेला नव्हता. मात्र यंदाच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये संदीप देशपांडे यांना उमेदवारी देत मनसेने उभं केलेलं होतं. मात्र जरी आपण असा जरी विचार केला की मनसेचा उमेदवार यंदाच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत वरळी मतदारसंघातून नसता तर त्यांना मिळालेला जो वोट शेअर आहे 19,000चा जवळपास, तो जरी आदित्य ठाकरेंना मिळाला असता तरी सुद्धा हा जो फरक आहे हा फरक मात्र भरून निघणारा नाहीये. त्यामुळे इतका मोठा फरक लीडमध्ये पडला कसा हा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होतोय. याचबरोबर यातला पॉझिटिव्ह पॉईंट जर आपण बघितला जास्तीची मतं मिळण्याचा, तर सुनील शिंदे असतील, याचबरोबर सचिन अहिर असतील यांना विधान परिषदेचं सदस्यत्व देण्यात आलेलं होतं. याचबरोबर माजी महापौर किशोरी पेडणेकर, माजी उपमहापौर हेमांगी वरळीकर, याचबरोबर स्नेहल आंबेकर या सुद्धा worli vidhansabha मतदारसंघाच्या परिसरातून येतात. त्यामुळे इतकी मातब्बर नेते या मतदारसंघातून येत असताना इतका मोठा फरक पडला कसा हा प्रश्न उपस्थित होतोय. आणि अगदी सुरुवातीलाच मी उल्लेख केल्याप्रमाणे की आदित्य ठाकरेंनी जवळपास 19,333 इतक्या मतदारांमध्ये फेराफेरी झाल्याचं aaditya thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे तो सुद्धा प्रश्न आहे की नक्की यंदाच्या वर्षी झालं काय, इतका मोठा फरक पडला कसा आणि 19,333 मतदारांचं नक्की काय गणित आहे, त्या सगळ्या प्रकरणात नक्की आता पुढे काय होईल हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे, पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.